जय हरी विठ्ठल. संत ज्ञानेश्वर महाराज, अभंग 2. चिदानंद रूप चेतविते एक, एकपणी गुणा गुणी दावी अनेक. आदी अंती गुण सर्वत्र निर्गुण, गुणाशी अगुण भासतीना. कैसे झाले अरूपी गुणे गुणावृत्ती, सगुण पाहता अंतरले गती. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू नंद नंदनू. आदी अंतु एको पूर्ण सनातनु गे माये. अर्थ, चिदानंद स्वरूपाचा तो गुणांचा मुळे अनेक रूपांनी दिसत आहे. आदी अंत गुणाने तो सर्वत्र निर्गुण रूपात आहे व त्यामुळेच गुणच अगुण झालेले दिसतात. त्या निर्गुणांच्या ठाई हे गुण कसे दिसतात हे कळत नाही व सगुण रूप पाहता द्विमूढ झाल्याने मनाची गती कशी खुंटते ते कळत नाही. तो नंदांचा नंदन नसून तो पूर्ण सनातन ब्रह्मच आहे असे माऊली सांगतात. राम कृष्ण हरी माऊली.